एक समोसा चाट दो ना.
येडी के बारा बारा.
Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole city knows. Rhythms in the
सगळे जण गेले, पूर्ण घर खाली झालंय, बिलकुल करमत नाहीये. सगळे आलेले, घर भरलं तर खूप छान वाटलं होतं. एक सलोनी राहिल्या होत्या, आता त्या पण चालल्या, त्यांची पण उद्या ड्युटी आहे, सो त्या पण निघाल्यात आत्ता.
ड्युटी हो.
ला कितीची ट्रेन आहे? सव्वा सहा, सहा दहाची ट्रेन आहे.
आता सहा सहा दहाची.
तर चला म्हटलं ननंदबाईला रील बघितले असतील ननंद आणि भाऊजाईच्या, तर रिअलिटी काही तशी नाहीये, खरं आहे ना?
नाही, बिलकुल नाही, नाही, बिलकुल नाही.
तुम्ही सांगा तोंडाने तर मला.
बात तो सही है। <laughs>
एकदम अपोजिट आहे आमच्या दोघींचं.
हा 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 येस.
उलट आमचं जास्त पटतं, दादासोबत नाही पटत आमचं. तो एकटा पडतो उलट.
आणि दुसरी गोष्ट की आता आम्ही चाललोय, मी म्हटलं तुम्ही चालले तर थोडंसं खायच्या वस्तू घ्या खाण्यासाठी वगैरे. तर चला तुमच्या बहाण्याने म्हणजे मला खायला भेटेल ना म्हणून, हा म्हणजे बहाणा माझा पण आहे त्याच्यामध्ये.
हा, थोडस पाणीपुरी खाऊ, पाणीपुरी खाऊ. अ चल, तू आता घरीच राह, तू घरीच राहायचं आता.
चला कोको पण रेडी झालाय, आता आम्ही निघतो आणि बघू पुढे काय काय होतं ते. चल
चलो, let's go let's go let's go.
घेतली ना छत्री तुमची?
छत्री ती ती जर बाकी सगळं विसरलं चालेल, छत्री नको विसरायला.
छत्री नाही विसरली.
तिकडं म्हणजे आता ऊन पडेल आणि दोन मिनिटात लगेच पाऊस होतो, इतकं डेंजर आहे.
गाडीत चावी घेतली
दरवाजा का तुमचा पप्पा लावणार का?
म्हणजे आम्ही एक्साइटेड आहे
चलो, घेतो विकतो घेतो विकतो, खरं नाही, अवघड आहे, अवघड.
सगळं. हा तेच चालू आहे म्हणून मला राग येतो.
अजूनही तुमची माझ्याबद्दलची कंप्लेंट संपली नाही वाटतं.
ते रेग्युलर राहणार आहे, ते रेग्युलर आहे, ते इकडे चालूच
सगळीकडे तक्रार. अरे असं हा ना,
आता तुम्ही तुम्ही गाडीमध्ये
राहील.
सासूबाईची अख्खी हा
ऐका, तुम्ही गाडीमध्ये मागे बसत सलोनी गाडी चालवणार आहे आता.
हा चालेल.
चला
सासूबाईची अख्खी कसर माझ्या बहीणच काढते.
आप पीछे बैठो, आराम करो.
मला अशी गाडी नाही चालवता येते.
मी चालवते ना मग.
चला बसा. बॅग तर काढा,
थांबा ना, बसू द्या,
गाडी तर उघड.
अहो बॅग तर काढा.
बसू तर द्या. चावी तर दे, चावी तुझ्याकडेच आहे.
अरे सॉरी, विसरलो होतो मी.
फुल जा बॅग बॅग परत टाकून देते.
चला बसा मागे.
समजा हल्लू हल्लू हल्लू, ये इधर डाल लो, ये छाता मेरा. आप बैठो.
एकदम भारी गाडी लावली का तू चिखलामध्ये एकदम, बघ ना.
नाही नाही बरोबर आहे.
आता रोडवर लावू, साईडने चालायला जागा आहे बघ.
त्याला ट्रॉली
टाटा.
टाकायचे त्याला.
याच्यात टाकू.
हा, पहिले त्याला त्याच्यात बसवून दे, म्हणजे ना तो एन्जॉय करतो आणि तुम्हाला शॉपिंग करता येईल.
त्याला खूप आवडतं अहो बसायला, म्हणून बोलते मी.
हा
मग डोकं दुखायला लागलं.
घ्या कोणती घ्यायची तुम्हाला?
हळू हे फणसाचे एक घेते.
हम्म सलोनी चालली ना तिकडे, मग तिला शॉपिंग करून देते
बिस्किट
जम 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 जम.
प्रिया.
घ्या ना.
का नाही, मॅगी नाही आवडत मला.
मॅगी नाही आवडत? मॅगी कोणाला आवडत सगळ्यांना?
सिद्धीला जाम आवडतं तिला. येडी ते रात्री बारा बारा वाजता उठून.
कोकोची तब्येत आता एकदम मस्त आहे आणि माझी पण तब्येत आता थोडी व्यवस्थित आहे.
हा,
ओ बबड्या,
पोरगा घे रे, पोरगा राहिलं रे माग.
हो दूधचं पॅकेट आपल्याला घरी घे.
आम्ही एक मिठाचं पॅकेट घ्यायचं.
चला
हम्म
घ्या ना, तुम्हाला काय पाहिजे सगळं.
हाय बस
सलोनी तुला जे पाहिजे खायला ते घे.
यश नाही, हे एवढं बस झालं. अरे बाहेर आम्ही कंटिन्यूस खात राहतो.
हे किती हे किती दिवस बाहेर खात राहता कंटिन्यू?
हा कंटिन्यू चालू होतं काही ना काही, है ना पकडी
एक ना.
बाबा.
सो सामान वगैरे घेतलंय आणि आता आम्ही चाललो पुढे सलोनीला स्टेशनला सोडवायला. किती वाजले? साडेपाच वाजले हो. पटापट खाऊन घ्या पाणीपुरी. एक समोसा चाट दो ना.
हो क्या
हो का? तुमचं पोट भरतं बरं बाहेर.
हा अहो माझं रोजच संध्याकाळी असं रुटीन होऊन जातं. निघालो का
हा, आता मध्ये हात घालणार
हो
थोडं लांब ठेवा.
हा हा नाही हाय.
मी मस्त दहीपुरी खाल्ली आणि सलोनीला पाणीपुरी खूप आवडते म्हणून ते पाणीपुरी खात आहे. आणि समोसा चाट पण छान होता ना.
हो,
एकदा बॉबी आणि आम्ही आलेलो ना तेव्हा इकडे समोसा चाट खाल्लेलं, तर खूप आवडला होता. विचार केला चला खाऊया, टेस्टी होतं. पण थोडं स्नॅक्स झालं म्हणजे पोटाला आधार झाला.
तिला लांब प्रवास करायचा आहे ना, भूक नाही लागणार म्हणजे घरी जाण्यापर्यंत.
बाकी ना दहीपुरी सोबत सुकी पुरी बाकी, दहीपुरी सोबत माझी पण बाकी नाही.
सुकी पुरी डायरेक्ट विसरून गेल्या.
टू वन गो. थोडं जोरात बोला.
आता मी बनवते शिमला मिरचीची भाजी. सगळेजण घरी गे-, सगळेजण गेले तर खूप घर खाली खाली झालं एकदम, म्हणजे करमानासं झालं. त्याच्यामुळे सलोनीला आम्ही स्टेशनला सोडलं आणि तिकडनं मम्मीकडे गेलो. किट्टूला म्हणलं कोकोला पण किट्टूला भेटवून आणावं, आणि कोकोला भेटवलं. किट्टूशी दोघं खूप खेळले, मजा केली दोघांनी. आम्ही पण चहा वगैरे घेतला आणि आम्ही घरी आलो. तर घर एकदम मोकळं झालंय आणि उद्या प्रीतमची आहे अपॉइंटमेंट. आता जायचंय, चेक करतील काय स्टेटस आहे काय नाही, आणि मग पुढे बघू काय सांगतील ते. आणि आता मी जेवण वगैरे बनवते मस्त, आणि जेवण करू आणि झोपू.
मला पाहता
मी मी पहिले जोडली माझी.
बापरे,
ओय ओय कुठं?
त्या बाप त्याच्यावरून पण वरती जायचंय त्याला.
ओय
ते बघ,
तो तो ते ते लटकला जाय म्हणून ते मी त्याचा रोग देतो.
नाही उतरता पण येतं खाली, हे काय
नाही उतर उतर उतर.
थांब थांब थांब, उतर उतर. हा.
उतर ना. अरे देवा रे देवा.
आता परत वरती गेला.
गाईड उठला ते आपला.
कोको गाईचा आपला कोको उतरला.
गाईस उतरला आपला कोको.
ओय फोकस अप.
हे बघ कोको परत वरती पण चालला.
आता त्या बाजून जायचे. बापरे बापरे, अरे बापरे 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 बापरे.
ओय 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 ओरा, त्याच्या डोळ्यात काय Priya? डोळ्यात काहीतरी आहे त्याच्या, बघ लय मोठं आहे.
पाहू द्या मला, पाहू आम्ही पाहते ना मला.
ओय, या डोळ्यात लय मोठं आहे काहीतरी.
किट्टू किट्टू बोल,
ओके, आलं ना ते, ते देणार नाही. आलं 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 आलं.
मी मी माझ्या माणसाला लटकतो.
किट्टू किट्टू
माझे जे येतो हे
तुझे घेऊ मम्मा. हा स्पायडरमॅन, स्पायडरमॅन, माझा किट्टू दादा स्पायडरमॅन आहे.
खूप लावून खूप लावून या ऐकते लागली माझी ना.
काय करतोय? दरवाजा उघडतोय.
बाबा गेले ना तिकडे, तर बाबांना आवाज येतो.
त्याला वाटलं बाबा बाहेर गेले. अय्या कडी पण लावतो तो करतोय पण बापरे.
बापरे, कडी लावतो आता तो. ओय ओय हिरो.
अरे बापरे, लावली उघडी का उघडा उघडा उघडा, बाबा आले बाबा आले, उघडा उघडा लवकर उघडा. आले वर.
काही दिवसांनी हा दरवाजा उघडतो प्रीतू आता.
काही दिवसांनी दरवाजा उघडतो. आई
ई
काय खरं नाही रे त्याचं.
मला ते मी मी शूटिंग करतो थोडीशी थोडीशी मी शूटिंग डन.
चला सुद्धा.
तर थो थोडीशीच करली.
काय झाली? बर
आम्ही ना नवीन मॅट्रेस घेतली तर ती इथे ठेवली ना, त्याचं बघा किती जीव चालला याच्यावरतीच त्याला जायचंय आणि जाऊन बसायचंय. दोन वेळा पडला हा तिथून. पुन्हा कपडे घातले, लाईट लावली, त्याला वाटलं की आता परत बाहेर जायचंय. पुन्हा तिथे जाऊन उभा राहिला. ये
या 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 या
कुठे पळायचंय तुला, कुठे पळायचंय?
ये पिल्लू इकडे चाल झोपायला. कडी लावतो दरवाजाची.
काय झालं?
इकडे बघा,
हा, जावले सगळ्या जाळ्यात.
अरे बाप रे पोरा, अरे माती खेळायला तुला बाहेर नाही सोडत, तू घरात खेळू राहिला.
हे सांडवली बघा किती माती.
काय रे कोको?
रोज रोज तेच करतो, त्याला किती वेळा समजू, आम्हाला काही समजत नाही.
अरे प्रिया त्याच्या डोळ्यात जाईल बघ माती. घे त्याला, घे.
जाऊन दोन दोन हाताने माती चालली खाय.
कोको तू काय वेडा झालास की काय?
बाबा माती खेळतोय.
काय रे कोको? कोको फटके देऊ का मी तुला? ए कोको फटके देऊ तुला मी? अरे बाप रे प्रिया, घे ग त्याला, घे ग.
मी मी मध्ये सापडत होते कोकण.
लसूणचं झाड लावतोय. काय रे कोको?
ओय ओ शेंबेल्या
ही जाळी लावलेली आहे म्हणून, नाही तर बाहेर जायचा प्रयत्न करेल तो. बा
मा माती खेळत होता आता.
सगळ्या घराला जाळ्या लावून घेतल्या मी आता.
किट्टू, हे बघा समोर ती ट्रान्सपरंट लावली ना त्यांनी.
तशीच दाखवले मी पप्पांना प्रिया, व्हाईट वाली.
कोणती वाली? कोको चल. ही ही वाली ना, ही ना, ती नेट आहे वाटतं,
घे त्याला, उचलून घे. हो हो नेट आहे त्याच्यात, अजून बारीक जाळी आहे ती एक, जी दिसत नाही बघ, अशी आपल्या खिडकीला आहे अशी.
अशी वाली.
हा चल घे त्याला, चल उचल उचल.
चल रे, सगळं लसूण वगैरे सगळं एकत्र केलं, काहीच नाही ठेवलं. Bye, take care, good night.
Bye bye Coco.
Tata.